नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आपण आज मेघा बाहीची कटिंग करणार आहोत. आता तुम्हाला वाटत असेल दोन पेपर कशासाठी आहे, तर दोन पद्धतीनं आपण पेपर कटिंग करणार आहोत. तर बघा, इथं आपण दोन पद्धतीने बघणार आहोत, म्हणून मी दोन पेपर फोल्डिंग करून घेतलेले आहेत. हा जो आहे तो आपण चोळीच्या खणासारखा त्रिकोण बनवून घेतला आहे आणि आपला हा नॉर्मली चौकोन बनवून घेतला आहे. तर दोन्ही पद्धतीने तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ती तुम्ही इथं बघू शकता. तर बघा, सर्वात अगोदर आपण त्रिकोणाचा जो आहे त्याच्यापासून बघूयात. तर किती इंचाचा अगोदर चौकोन घ्यायचा आणि त्याचा त्रिकोण बनवायचा, तर साईजनुसार हे माप आहे ते कमी जास्त करून घ्यायचं आहे. तर बघा, इथं आता मी हा किती इंचाचा चौकोन घेतलेला आहे आणि किती इंचाच्या बाहीसाठी हा चौकोन पुरेल हेही सांगते. तर बघा, इथं मी आहे तो साडेसोळा इंचाचा चौकोन तयार केलेला आहे. याची उंची आणि रुंदी, लांबी रुंदी साडेसोळा इंच आहे. तर अगोदर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, हे जे आहे ते बरोबर असा त्रिकोण बनवायचा आहे. एक वेळेस ह्याला फोल्ड केलेला आहे आपण, म्हणजे याचा मोठासा त्रिकोण बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याचा डबल त्रिकोण बनवायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे हे खण टाईप आपण बनवून घेतलेला आहे. तर हे बनवून घेतल्याच्या नंतर आपल्याला रुंदी कुठल्या साईडला टाकायची आणि उंची कुठल्या साईडला टाकायची, म्हणजे आपली मेगा स्लीव्स एकदम परफेक्ट तयार होईल. आणि पाच इंचाच्या आतल्या ज्या स्लीव्स असतात ते मेगा स्लीव्स असतात, हाही पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर ही बाजू आहे ती पूर्ण बंद बाजू आहे, म्हणजे ह्याचे चारही पदर जे आहेत ते पूर्ण बंद आहेत आणि इकडची जी आहे बाजू आहे ती इथं बंद आहे, परत फोल्ड आणि परत बंद, म्हणजे दोन फोल्ड बाजू आणि एक खुली बाजू अशी इथं आहे. हाही बंद आहे, इथं खो खुली बाजू आहे, परत इथं बंद बाजू आहे आणि इकडची जी बाजू आहे ती पूर्ण बंद आहे. पूर्ण जी बंद बाजू आहे त्या साईडला आपल्याला उंची घ्यायची आहे. नेहमी आपण असंच कटिंग करायचं आहे, कुठल्याही साईजचं कटिंग असू द्या ह्याच पद्धतीने कटिंग करायचं. चौकोन आहे तो साईज मोठी असेल तर थोडासा मोठा पेपर कटिंग करायचा, साईज कमी असेल तर ह्याच्यापेक्षा कमी पेपर चौकोन तयार करायचा. तर उंची ही आपण इथं आता चार इंच घ्यायची आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर आपण अस्तरचीच बाही असते आपली, अस्तरची जर बाही नसेल तर आपण इथं याला पायपिंग करून घेत असतो, त्यामुळं दीड इंच घ्यायचं नाही. साधा ब्लाऊज असो किंवा अस्तरचा अर्धाच इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे इथं आपण साडेचार इंच घेतलेला आहे. तर बाहीची रुंदी तर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर तुम्हाला कुठल्या साईजची बाही कटिंग करायची आहे त्या साईजचा चौथा भाग घ्यायचा आणि इकडच्या साईडला टाकायचा आहे. तर ही जी बाही आहे ती आपल्याला हा पेपर साडेसोळा इंचाचा जो पेपर आहे तो आपल्याला चाळीस साईजच्या ब्लाऊज कटिंग करताना पुरेसा होतो आणि चाळीसपेक्षा ब्लाऊज अस मोठा असेल तर जसं जसं साईज वाढेल त्या प त्या त्या पद्धतीने तुम्हाला पेपर कमी जास्त करून घ्यायचा आहे. तर हे हा जो साडेसोळा इंचाचा पेपर आहे ह्याच्यामध्ये चाळीसच्या आतले जे ब्लाऊज आहे त्याची पूर्ण साईजच्या ब्लाऊजची कटिंग होऊ शकते. तर बघा, इथं आपण नऊ इंच घेऊयात, म्हणजे छत्तीस इंचाच्या ब्लाऊजसाठी बघूयात. म्हणून इथं आपण छत्तीस आहे तर आपण इथं नऊ इंच घेतलेला आहे.
नऊ इंचावरती आपण एक मार्किंग केलेलं आहे. नऊ इंचावरती मार्किंग केलेलं आहे, तिथंच आपण दीड इंच घ्यायचं आहे. हे दीड इंच घेतलेलं आहे. तर आता आपण इथं दीड इंच घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग घेतला आपला बाही रुंदीसाठी नऊ इंच, बाहीची उंची. आता ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटला आपल्याला गोलमध्ये जोडून घ्यायचं आहे. खूप सोपं आहे आणि सहज होतं. हे बघा, आपल्याला असा एक आकार देऊन घ्यायचा आहे. आणि मेगा स्लीव्सला एकच आकार असतो, डबल आकार मेगा स्लीव्सला नसतात, एकच आकार असतो. तर अशा पद्धतीने आपण इथं मेघा बाहीचं कटिंग केलेलं आहे. ही साडेचार इंचाची बाही आहे, म्हणजे तयार चार आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेचार इंच उंची आणि याची रुंदी जी आहे ती छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून आपण नऊ इंच घेतलेली आहे. नऊ इंच ज्या ठिकाणी आलेलं आहे बाही रुंदी तिथं वरती आपण दीड इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथून इथपर्यंत ह्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपण हे कटिंग करूयात आणि जी दुसरी पद्धत आहे ती आपण बघून घ्यायची आहे. गोलमध्ये हा आपला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही इथं ही आपली बाही तयार झालेली आहे, एकदम व्यवस्थित अशी आपली बाही तयार झालेली आहे. तर आपला हा मध्य आहे, इथं आपण मार्किंग करायचं आहे मध्यावरती. जोडताना आपण बाही जोडताना काय करायचं असतं तर ही जी आहे आता ही डबल असते म्हणूनच ह्याला मेगा स्लीव्स म्हणतात. इथं अगोदर कडेला शिलाई मारून पॅक करून घ्यायचं असतं, त्याच्यानंतर मध्य काढून इथून शिलाई करायला सुरुवात करायची आहे बाही जोडायला. आणि मेगा स्लीव्सला एकच आकार असतो, डबल आकार नसतो मेगा स्लीव्सला. हाही पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथं त्रिकोण बनवून हे कटिंग केलेलं आहे. तर आता चौकोन बनवून कटिंग कसं करायचं तेही आपण बघूया. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथं आता आम्ही अगोदर तिथं चौकोन घेतला तसाच हाही आपल्याला चौकोन घेतलेला आहे. तर हा कितीचा आहे चौकोन मी तुम्हाला सांगते. तर हा जो चौकोन आहे तोही सोळा इंचाचा आहे, म्हणजे याची लांबी रुंदी जी आहे ती सोळा इंच आहे. तर आता ह्याला आपल्याला काय करायचं आहे, डबल फोल्ड करायचं आहे पेपरला अशा पद्धतीने. त्याला आपण त्रिकोण बनवला, ह्याला आपण डबल फोल्ड करायचं आहे, परत एक वेळेस फोल्ड करायचा आहे, म्हणजे ह्याचेही चार भाग करायचे आहेत आपल्याला. आता बघा ही जी बाजू आहे ती पूर्ण बंद बाजू आहे, पूर्ण बंद आहे आणि ह्या बाजूला जसं त्रिकोणाचं फोल्ड फोल्ड आणि बंद होती तशा पद्धतीनं हे आहे. तर ही बंद बाजू आहे, इथं खुल्ला आहे आणि परत बंद बाजू आहे, एक एक वेळेस खुल्ला आणि डबल बंद, आणि इकडं जे आहे ते पूर्ण बंद आहे. तर आता आपल्याला बंद बाजूवरती उंची घ्यायची आहे. तर इथं बघा आपण उंची आपण चार इंच घेऊयात, म्हणजे ब्लाऊजची उंची आपली साडेतीन इंच तयार, अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणून इथं आपण चार इंच घेतलं. तर इकडच्या साईडला तुम्हाला किती साईजची बाही हवी आहे त्याप्रमाणे बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर हा जो पेपर आहे तो बत्तीस साईजच्या ब्लाऊजपर्यंतच पुरतो, म्हणजे त्रिकोण केल्यानंतर आपला पेपर आपल्याला कमी लागतो, चौकोन केल्यानंतर एक्स्ट्रा लागतो. पण माप जे आहे ते बाहीचा दोन्ही पद्धतीनं केलं तरी परफेक्ट येतं. तुम्हाला जी सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही कटिंग करू शकता. आता आपण त्यामध्ये काय केलेलं, ही बाही कटिंग करताना दोन प्रकारच्या मेगा स्लीव्स असतात आणि दोन पद्धतीने कटिंग करू शकतो. तर एक जे आहे ते आपण इकडच्या साईडला दीड इंच घेतला आणि मग आकार दिलेला आहे. आता ह्या पद्धतीमध्ये आपण इथं दीड इंच न घेता डायरेक्ट ह्या रुंदीचा जो मार्किंग केलेला आहे बाही रुंदीचं, तिथून ह्याला गोलाकार द्यायचं. तरी अशाही पद्धतीनं बाही कटिंग असते. दोन्ही पद्धतीनं तुम्हाला जी हवी ती कट करू शकता. अशा पद्धतीनं आकार द्यायचा आहे. सहज आपण एकदम इथपर्यंत ह्या पॉईंटला यायचं आहे. तर ही जी आहे ती ड्रेससाठी, ब्लाऊजसाठी, दोन्हीसाठी ही बाही आहे ती तुम्ही वापरू शकता. आणि एकच प्रकारे कटिंग होते, म्हणजे यामध्ये त्यामध्ये काही बिघडत नाही. दोन्ही पद्धती खूप सोप्या आहेत. जी पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही इथं कटिंग करायचं आहे. जी सोपी वाटेल त्या पद्धतीनं कटिंग करायचं आहे. आणि दोन्हीमध्ये बदल काय करायचा असतो, तर ह्यामध्ये आपण काय केलेलं आहे तर दीड इंच अंतर अगोदर घेतलेला आहे आणि मग आकार दिलेला आहे. तर ह्या स्लीव्समध्ये आपण दीड इंच अंतर न देता डायरेक्ट आकार दिलेला आहे. तर कोणाला स्लीव्स अशाही आवडतात, कोणाला तशाही आवडतात. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तुम्ही दोन्ही पद्धतीनं तुम्हाला जी पद्धत आवडलेली आहे आवडीनुसार तुम्हाला कुठली पद्धत आवडली तेही सांगा. आणि अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं बाहीचं कटिंग करा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट मेगा स्लीव्सची कटिंग आहे ती करता येईल. दोन्ही पद्धती खूप सोपे आहेत, सहज आणि पटकन लक्षात येतात. तर कमेंटमध्ये काय विचारायचं असेल तर विचारू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
माझे.